नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सचिन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीनं वर्धापन दिनानिमित्त मोफत अँजिओग्राफी सोहळा. वर्धापनाचा आनंद मोफत उपचारांचा. डॉक्टर विकास बामणे. कोल्हापूर येथील सचिन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना आरोग्य सेवेतून कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील हजारो माणसांशी आपुलकीचे ऋणानुबंध जोडले आहे. आरोग्यसेवेच्या क्षेत्रात काम प्रामाणिकपणे करत असताना सचिन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला 10 जून 2024ला 8 वर्ष पूर्ण होत आहेत. या हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहेत. हॉस्पिटलच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त 1 जून ते 31 जुलै 2024 या कालावधीमध्ये रुग्णांना मोफत अँजिओग्राफीची सोय करण्यात आली आहे. तरी जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन हॉस्पिटलचे CEO doctor विकास बामणे यांनी केलं आहे. त्यासाठी पूर्वनोंदणी करणं गरजेचं आहे. फोन नंबर डॉक्टर विकास बामणे 9545416161 आणि 7350802525. सचिन हॉस्पिटलमध्ये सर्व उपचार सुविधा एका छताखाली उपलब्ध आहेत. यामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक रुग्णांवर शासकीय योजनेच्या माध्यमातून सर्व आजारांवर मोफत उपचार करण्यात येतात. तसेच शिराळा, वाळवा तालुका यामधूनही या हॉस्पिटलला पेशंट गेले आहेत आणि योग्य उपचार घेऊन बरेही झाले आहेत. आतापर्यंत या हॉस्पिटलमधून हजारो गोरगरीब रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतला आहे.